नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण हिवाळ्यात स्पेशल बाजरीची खिचडी करणार आहोत. त्याच्यासाठी मी दोन वाटी बाजरी सहा तास पाण्यात भिजवून ठेवली. नंतर मी पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये बंद चालू करत असं आपल्याला जाडसर भरड करून घ्यायचं आहे. तर हे भरड पाहू शकता तुम्ही. आता मी एक वाटी चणा डाळ घेतली आहे, पाव वाटी तूर डाळ घेतली आहे आणि पाव वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलं आहे. आता हे आपण पंधरा वीस मिनटं पाण्यात भिजवून ठेवणार आहोत. आता मी कुकरचं कुकर गरम करून घेतला, त्याच्यामध्ये मी सहा वाट्या पाणी टाकून घेतलं आणि आपले डाळ तांदूळ स्वच्छ धुवून ते टाकून घेणार आहोत. आणि नंतर उकळ आल्यावर नंतर मी याच्यात ती बाजरी आपण दळून घेतलेली दोन वाट्या ते टाकून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात मी पाव वाटी शेंगदाणे टाकून घेतले आणि पाव चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि एक छोटा टोमॅटो कट करून टाकून घेतला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक छोटा चमचा मीठ टाकून घेतलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून मी याच्या कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या आहे. आणि पाहू शकता तुम्ही आपली बाजरीची खिचडी छान शिजलेली आहे, डाळ पण शिजली. आता फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेते. मोहरी एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, जिरे मोहरी तडतडली की आपण त्याच्यात हिंग टाकून घेऊ. हिंग टाकलं गेलं. आता आपण त्याच्यात कढीपत्त्याची एक हिरवी मिरची टाकून घेतली. मग कढीपत्त्याची पानं टाकून घेतली आठ दहा. नंतर दोन कांदे बारीक कट केलेले ते पण व्यवस्थित तेलामध्ये कलर बदलेस तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर मी त्याच्यात लाल चटणी, दोन चमचे लाल चटणी, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि मीठ हे सर्व फोडणीमध्ये टाकून घेतलं आणि एक कप पाणी फोडणीमध्ये ओतून घेतलं. आता या फोडणीला आपण चांगली उकळ काढून घेणार आहोत. मी त्याच्यातच कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आणि चांगली उकळ आली आहे फोडणीला. आता आपण ही फोडणी बाजरीच्या खिचडीत टाकून घेऊ व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि दोन तीन मिनिट तीन तीन मिनटापर्यंत आपण गॅसवर, गॅस चालू आहे खाली गॅसवर ठेवलेली बाजरीची खिचडी परतून घ्यायची आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही आपली बाजरीची खिचडी तयार आहे. तर हिवाळ्यात एकदा नक्की अशी खिचडी करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली.